नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी बायोफॅक्टरी कंपनीचा प्रतिनिधी दिगंबर चव्हाण. मी सर्वांचं शेतकरी मित्र दिगंबर चव्हाण या यूट्यूब यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं हार्दिक स्वागत करतो. आणि आज आपण पंढरपूर तालुक्यातील पळशी या गावी आलेलो आहोत. स विलास कलागते यांच्या केळीच्या प्लॉटवरती आलो आलेलो आहोत. तरी त्यांनी असे काही प्रॅक्टिकल गोष्टी करून या केळीचा बुंदा कमीत कमी तीस ते पस्तीस इंच केलेला आहे. तरी या गो या सरा या सर्वांचा त्यांच्याकडून आपण आढावा आढावा घेणार आहोत. नमस्कार, आपलं नाव,
नमस्कार. विलास कलागते,
आपला गाव, मोबाईल नंबर सांगा.
पळशी, शहाऐंशी डबल झिरो अडतीस एकसष्ट चव्वेचाळीस.
बरं, मला सांगा आज ही किती महिन्याची बाग आहे?
आज पाच महिने बावीस दिवसांची बाग आहे.
पाच महिने बावीस दिवस. कोणती व्हरायटी?
बावीस दिवस. हे जेनचे जी नाही, साधारण तीन एकर आहे.
जैनची जी नाईन. किती एकर आहे आपली बाग? तीन एकर आहे.
हम्म.
बरं, मला सांगा एक कलागते साहेब की तुम्ही आज तीस ते पस्तीस इंच बुंदा झाला आहे तुमच्या केळीच्या खोडांचा, तर तुम्ही ह्यासाठी अशी काय जादू केली की तुमचा बुंदा चांगल्या प्रकारात आहे?
हां.
तुम्ही बघू शकताय की बुंदा हा क्रॅक पण चाललाय.
हम्म.
की अशी काय जादू झाली की बाबा ह्या दोन चार दिवसात तुम्ही म्हणजे मध्ये तुमचा असा अंदाज आहे की बुंदा चांगला फुगायला आलाय?
हो हो. नाही, साधारणपणे अ, पिकाच्या बाबतीतल्या काय गोष्टी आहेत त्या त्याच्यावर थोडासा अ, पूर्ण म्हणजे साधारण प्रत्येक शेतकऱ्यांनी अभ्यास करूनच काय गोष्टी करायला पाहिजेत.
ओके,
चुकीचं थोडंफार काय झालं तरी पण अ, त्याचा इफेक्ट पण होऊ शकतो आणि चांगल्या गोष्टी आहेत त्याचा रिझल्ट पण लवकर येऊ शकतो. साधारणपणे मी कालच निव्वळ काल हे पोषक लेबल य य बेलम एस टू आणि झिरो झिरो एकावन्न हे काल मी याला लिक्विडनं दिलेलं आहे. तर साधारण एक दिवसामध्ये चोवीस तासामध्ये मला एक इंचाचा फरक दिसला आहे.
एक इंचाचा.
हां, चोवीस तासामध्ये करेक्ट चोवीस तास झालेत आत्ता, तर एक इंचाचा फरक मला आज मिळाला आहे. आणि ह्याच्या अगोदरचे पण काही ज्या आहेत ते साधारण हे जे आपण लिक्विड वगैरे देतोय त्याच्या त्याच्या अगोदर मुळीचं निरीक्षण करूनच त्या औ- औषधांचा खतांचा वापर करायला पाहिजे प्रत्येक शेतकऱ्याने.
म्हणजे तुमचं असं मत आहे की बाबा मुळी ऍक्टिव्ह पाहिजे जर तरच खत दिलं.
सात हां, ॲक्टिव्ह पाहिजे, मुळीची क्षमता असली पाहिजे की ती ग्रहण करून त्याचा अपटेक करण्याची ती मुळीची पहिली क्षमता असली पाहिजे. आणि शक्यतो तरी म- एखादी महागडी औषधं सोडताना प्रत्येक शेतकऱ्याने मुळीचं पहिलं निरीक्षण करूनच अशी औषधं सोडली पाहिजेत. औषध महागडं म्हणण्यापेक्षा त्यापेक्षा मुळी सगळ्यात महत्त्वाची आणि मुळीचं अपटेक करायची तिची कॅपॅसिटी असेल तर झाड चांगल्या औषधांचा रिझल्ट चांगला मिळतोय. मला ह्याचा बेलम एस टू आणि पोषक लेबल याचा रिझल्ट एका दिवसामध्ये तर एकदम चांगला वाटतोय. आज साधारण आता तीन दिवसामध्ये तीन चार इंच वाढला तर म्हणजे बेस्ट म्हणजे एकदम बेस्ट क्वालिटीचा रिझल्ट मिळेल.
मला एक म्हणायचं की तुमचा बुंदा जर फुगला तर तुम्हाला की शंभर टक्के एक्सपोर्ट क्वालिटीसाठी तुम्हाला गॅरंटी गॅरंटी लागणार.
हम्म. हा बुंदा हा बुंदा फुगला तरच, कारण त्याच्या जे घडाचं जे बाळ आहे आता ते आतमध्ये आहे, त्याची वाढ आतमध्येच व्हायला पाहिजे. बाहेर झाल्यावर तर होणारच आहे, पण जे बाळ आहे ते आतमध्येच एकदम सदृढ बाहेर आलं तरच ते पुढं भविष्यात पण सगळ्यांसाठी चांगल्याच गो- गोष्टी आहेत त्या.
ठीक आहे. बरं, आता तुम्ही म्हणता बुंदा चांगला झाला, पुढं तुमच्या म्हणजे आता ही तीन एकराचा जो तुमचा प्लॉट जो आहे तो आता तुम्ही आता सध्या काही दिवसानंतर येण चालू होईल.
हम्म. हां हां हां
येण चालू झाल्यानंतर हे तुम्ही जे काय कमळ जे बाहेर येणार आहे त्याची वाढ बघितली का, कशी झाली, काय येण झाली त्या प्लॉटची?
हां नाही, मी दुसऱ्याचं नाही बघितलेलं, पा बाकीच्यांच्या बघितल्या, पण त्यांचं काय शेड्यूल काय आहे त्याच्याबद्दल मी नाही आहे. पण शेड्यूल हे तुमचं शेड्यूल तर आता क कन्फर्म आहे, त्यामुळं आपण आता सध्या तर ह्याचा एकदम ग्रोथ चांगलीच आहे.
ओके
आता आपण ह्याच्या आपल्या स्वतःच्याच प्रोजेक्टवरून आपण स्वतःच त्या सगळ्या गोष्टी डिसाईड करूया.
ओके ठीक आहे ठीक आहे. मग इतर शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता तुम्ही बुंद्याबद्दल सांगा फक्त.
नाही, बुंद्याबद्दल आता माझ्या रिझल्टप्रमाणे तर हे एकदम बेस्ट आहे वापरायला. बुंद्यासाठी स्पेशली वापरायला बेलम एस टू आणि पोषक लेबल झिरो झिरो एकावन्न याचा रिझल्ट मला तर चांगला आहे. पण प्रत्येक शेतकऱ्याने यूजच करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं यूज करताना त्या मुळीची कॅपॅसिटी किती आहे, मुळी ती ग्रहण करू शकते का हे बघून, किंवा त्या अगोदर मुळी तयार मुळीसाठी काय जे करायचं आहे ते मुळ मुळीच्या बाबतीतल्या गोष्टी करून चार दिवसांनी ते सोडायला हरकत नाही, रिझल्ट चांगला मिळेल.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
हां, धन्यवाद.